नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण ना काठाच्या साडीची फुग्याची बाही पाहणार आहोत एकदम सोप्या पद्धतीनं. आता फुग्याच्या बाहीचे पण प्रकार राहतात वेगवेगळे, तर ही एकदम सोपी पद्धत आहे फुग्याची बाही करायची. तर इथे तुम्ही पाहू शकता मी अशा प्रकारे एक तयार करून घेतलेली आहे. आता दुसरी कशी करायची ती दाखवते तुम्हाला. तर साडीचा कलर काठ खूप छान आहे, साडी खूप छान आहे आणि बाही पण खूप सुंदर दिसत आहे. तर इथे ना मी बाही आपल्याला दहा इंच नऊ इंचाची बाही तयार हवी आहे आपल्याला, त्यामुळे मी दहा इंचाचं माप अस्तरचं कट करून बाही घेतलेली आहे. आणि काठ आहेत ना ते आपल्या पिसातले बाजूला काढून घेतले तर, आणि हा कपडा हा पण कट करून घेतला आहे. तर काठ जोडल्यानंतर हा कपडा आणि त्याची उंची बरोबर नऊ इंच आली पाहिजे तयार बाही, त्या हिशोबाने मी माप टाकून घेतलेलं आहे. ही आपली तुम्ही पाहू शकता. त्याचं ना मी जो उतार पुढच्या साईडचा जो असतो ना पाऊण इंचाचा आपण जो उतार देतो ना तो दिलेला नाही का, तर नंतर बाही जोडताना आपल्याकडून मिस्टेक होऊ शकते, पुढचं मागं मागच्या पुढं होऊ शकतं, म्हणून मी कधी पण जोडतानाच तो आकार देत असते, आधी देत नाही. तर जो आपण कपडा कट करून घेतलेला आहे ना साडीचा असा, आता तो लांबीला तुमचा जेवढा पीस मोठा आहे तेवढा तुम्ही घेऊ शकता, म्हणजे जेवढ्या चुना जास्त आहे त्याला तेवढा जास्त फुगा दिसतो आपल्या बाहीला. आणि सुरुवाती सुरुवातीला आणि शेवटला एका अडीच अडीच किंवा तीन तीन इंच तुम्ही सोडायचं. तसंच आता हे अंदाजे सोडलं मी, बहुतेक हे तीन इंच असेल, मी काही असं मा हे केलेलं नाही. आणि अशा आपल्या प्लेट मारून घ्यायची अशा प्रकारे चुना. तर मी चुना मारून घेतल्या, तुम्ही पाहू शकता. दोन्ही साईडला थोडंसं अंतर ठेवलेलं आहे, एक अंदाजे अडीच अडीच किंवा तीन तीन इंचाचा असेल. आता हे एका साईडनं मारल्यात, आता हे दुसऱ्या साईडनं कशा मारायच्या, तर तुम्ही अशाच पण मारू शकता, पण मी ना अशा उलट्या मारणार आहे. तर तसं केल्याने काय होतं, आपला फुगा जरा जास्त होतो. सरळ मारल्या ना असा अंगात घातला ना तो ब्लाऊज आपला की तिची फुगा दिसत नाही तसा जास्त, आणि असं उलटी केली ना आपली चुना की मग त्याची जास्त असा फुगा दिसतो, म्हणून मी तशा प्रकारे करीत आहे. तर तुम्ही पाहू शकता मी कशा प्लेट ते घेत आहे, ती अशा उलट्या साईडला ते घेत आहे अशा प्रकारे. ते दिसताना असं प्लेन दिसत नाही, पण ते अंगात घातल्यानंतर एकदम फुगा छान येतो त्याचा. अशा प्रकारे त्या प्लेटा करून घेते सर्व काही, आणि सर्व झाल्यानंतर दाखवते तुम्हाला. आता जा दोन्ही साईडने आपल्या प्लेटा घेऊन झाल्या त्या, आणि आता ना आपण याला काठ जोडून घ्यायची. तर, तर उलटी सव्वाशे बाजू आधी नीट पाहून घ्यायची कशी आहे ती आपली, काटाची पण उलटी सव्वाशे बाजू पाहून घ्यायची आणि सव्वाशेवर सव्वाशे बाजू टाकायची आणि अशी टिप मारून घ्यायची. आणि टिप मारली का नंतर त्याला वरून दाब टिप पण द्यायची, म्हणजे ती व्यवस्थित दिसावं, फिनिशिंग त्याची छान दिसावी आपल्या बाहीची, म्हणून तसं करून घ्यायचं. तर आता हे व्यवस्थित जोडून घेते आणि दाब टिप पण देऊन घेते. तर खूप सोपी आहे. तर तुम्ही पाहू शकता आता दाब टिप मारते वरून आणि नंतर अस्तर जोडून घ्यायचं.
तर फुगाबाहीचे पण वेगवेगळे प्रकार राहतात. तर मी होता जसे येतील कस्टमरचे ब्लाऊज तसे जसे ज्यांना आवडेल तसे तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेल. ही या कस्टमरचा असा शेवाय शिवायचा होता म्हणून मी आज हा शूट केला. काही काही वेळेस शूट करण्यात येत नाही, कामाची गडबड असली की. आज वेळ नव्हता पण तरी पण त्यातून वेळ काढला. तर अस्तर जोडून घेतला. अस्तर पण आता आपण त्याला पण दाबटीप मारून घेऊया, म्हणजे फिनिशिंग छान येते. आणि अस्तरची जी आपली बाहीची रुंदी असते ती मी जास्त घेतलेली आहे, म्हणजे कस्टमरची नऊच आहे बाही रुंदी, मी साडेनऊ घेतलेली आहे. त्याच्यामुळं ती अर्धा इंच कधी पण जास्तच राहून द्यायची. म्हणजे काय होतं साडीतला ब्लाऊज ना असं काही काही वेळेस त्याची दोरे फसकण्याची ती शक्यता राहते. मग नंतर आपण जोडताना शिल्लक राहिलं तरी ते कट करून टाकू शकतो, पण कमी पडू नये म्हणून कधी पण एक अर्धा इंच बाही रुंदी जास्तच घ्यायची. तर आता आपण त्याला जे आपलं साडीचं आहे ना जो खालची चुन्याचा भाग त्याला त्या कपड्याला अस्तर आता पोस सर्व बाजूनी जोडून घेऊया. तर ते जी अर्धा इंच आपलं एक्स्ट्रा आहे ना कपडा तो राहते, तर काही राहिला तर काही शक काही आपल्याला काही कमी पडणार नाही आहे तो जोडताना नंतर आपण एक्स्ट्राच घेतलेलं होतं. आणि आता असं सर्व बाजूनी बाही आपली जोडून घेतली की नंतर जे वर कपडा आहे साईडला राहिलेला दोन्ही पण तो कट करून काढायचा. आणि जोही उता आपण जो पुढच्या साईडचा भाग असतो आपण पाऊण इंचाचा जो देतो तो तसाच ठेवलेला आहे मी आखलेला, त्याच्यावरून टीप घेतलेली नाही. वाटलंच तर तुम्ही त्याच्यावर नंतर टीप घेऊ शकता, पण जोडतानाच नंतर त्याच्यावरून टीप घ्यायची आणि नंतर तो भाग कट करायचा. का तर आपल्याला नंतर बाहीची गडबडीत असलो आपण की पुढचा भाग भाग मागे आणि मागचा भाग पुढे होऊ शकतो तसं जोडताना बाहीचा, म्हणून तो द्यायचा नाही कधीच. जोडताना आपल्या लक्षात येतच नंतर आपण आखलेला असतं त्याच्यामुळं. मग नंतर तशीच टीप घ्यायची आणि तो भाग कट करून टाकायचा नंतर जोडतानाच. तर अशा प्रकारे आता हे कट करून घेते. तर आपली बाही अशा प्रकारे दिसत आहे, तुम्ही पाहू शकता तयार झाली. आता आपण जोडून घेऊ ब्लाऊजला. जोडल्यानंतर अशी दिसेल ती. आणि ती जो उता आहे ना त्याच्यावर मी टिप मारून घेते, कारण आता जोडायचंच आहे. आणि नंतर मग कट करते तो भाग.
तर मग कशी वाटली तुम्हाला माझी ही बाही ते नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा.